रंगत न्यारी. दुःख जरी असले छोटे छोटे थेंब, सुखाच्या रेगानी गेले पडूनी लांब. प्रीत रेषांची त्याला किनार, जसा शोभिवंत पर्वती चिनार. खट्याळ वारा करुनी पाही भंग, पराभूत झाला पाहुनी प्रेमरंग. बांधवांनो, आज आपण हा व्हिडिओ करतोय तो काव्यसंग्रहावरती आणि मी जी कविता वाचून दाखवली ती Puspa Pramod Bonde यांच्या तू तिथे नव्हतास का या कविता संग्रहातली अत्यंत सुंदर आणि लयबद्ध पद्धतीच्या कविता, अभ्यासपूर्ण कविता मॅडमनी या कविता संग्रहामध्ये समाविष्ट केल्या आणि अत्यंत अत्यंत सुंदर असा तू तिथे नव्हतास का हा कविता संग्रह प्रकाशित केला. त्याचबरोबर दुसरा कविता संग्रह आहे प्राध्यापक Dr. Dilip Chaudhari यांचा शोधात अस्तित्वाच्या हा कविता संग्रहाचं नाव आहे आणि या कविता संग्रहाला शिवधर्म समन्वयक देवानंदजी कापसे यांची प्रस्तावना आहे. या कविता संग्रहाचं विशेषतः असं आहे की चळवळीच्या कार्यकर्त्यांनी वाचावा, ऐकावा अशा पद्धतीने वाचावा अशा पद्धतीचा हा कविता संग्रह प्राध्यापक Dr. Dilip Chaudhari यांनी निर्माण केलेला आहे. अत्यंत सुंदर कविता यामध्ये आहे. वामन अवलादांनो कमी पडतील दाही दिशा आणि आम्ही जाहीर करू बंद केलाय आम्ही जाहीर करू देशाच्या दुश्मनांना बंद केलाय माफीनामा, अशा अत्यंत अभ्यासपूर्ण अशा कविता या कविता संग्रहामध्ये आहे. त्यानंतर चंद्रपूर येथीलच प्रशांतजी गोखरे यांचा मोहर हा तिसरा कविता संग्रह आहे आणि मोहर या कविता संग्रहाची विशेषता अशी आहे की हा जो कविता संग्रह आहे हा याला प्राध्यापक प्रभाकरराव पावडे नागपूर यांनी प्रस्तावना अत्यंत अभ्यासपूर्ण अशी प्रस्तावना दिलेली आहे आणि prashantGokhare सर हे स्वतः अभ्यासपूर्ण लेखक असल्यामुळं त्यांनी पूर्णतः अभ्यास करून संसार, दुःख, चारित्र्यशील अशा अनेक अंगांनी विचार करून कविता संग्रहाची निर्मिती केलेली आहे. तर आपला सर्वांना मी वाचकांना माझी विनंती आहे की हे तिन्ही कविता संग्रह आवर्जून वाचावे. धन्यवाद.